Hello friends, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर रोज रोज आपण तशी सेम भेंडी बनवतो बारीक कट करून, तर ती खाऊन कंटाळा आलेला असतो. सो आज म्हटलं थोडंसं वेगळं बनवावं. दही मसाला भेंडी असते तशी बनवायची होती आज मला. सो म्हणून मी म्हटलं चला हा व्हिडिओ बनवूयात. तर भेंडीला ना मी असं कट करून घेतले उभं उभं मधून चिरून त्याला, आणि त्याला फक्त परतून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आधी आणि मग भेंडी त्याच्यामध्ये टाकून थोडंसं परतून घ्यायचं. त्याच वेळेस त्याच्यामध्ये नमक, हळद आणि तुमचे तिखट मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर जे काय असेल ते टाकायचं आणि मग त्याला परतून घ्यायचं. म्हणजे भेंडीची जी लेस सुटते ना, म्हणजे असं चिकटपणा जो असतो ना भेंडीचा तो निघून जातो. म्हणजे आपल्याला 90% भेंडी पहिल्यांदा परतूनच घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामुळे तो चिकटपणा निघून जातो. तर इकडे भेंडी मी परतून घेते, सगळे मसाले कोरडे टाकलेत आणि थोडंसं तेल टाकले फक्त, आणि असं एक 15 मिनटं त्याला शिजवायचं आपल्याला आधी. त्यानंतर मी इकडे दही घेतले आणि आपण दह्यामध्ये बघा मी 5 मिनटं आधी फक्त दही काढले फ्रीजमधून, तरी पण त्याला किती पाणी सुटले ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावा की गरमी किती आहे जयपूरमध्ये. तर बघा त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, नमक, धने पावडर, जिरे पावडर सगळं टाकायचं आहे आणि जे तुमचे मसाले जे तुम्हाला फेवरेट आहेत तुमचे ते सगळे टाका आणि दह्याला मिक्स करून घ्या व्यवस्थित. हळद पण टाकली आहे थोडीशी आणि मी त्याला मिक्स करून घेते आता. आणि ह्याला होईल तितकं आपण मिक्स करायचं, म्हणजे बॅटर करायचं त्याचं. त्याच्यामुळं काय होतं, लंप्ससारखं असं वेगळं वेगळं पाणी वेगळं दही वेगळं असं नाही होत, त्याच्यामुळं मिक्स करायचं भरपूर. तोपर्यंत बघा इकडे जी मी भेंडी मगाशी शिजवत होते तर ती अशी झाली आहे, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण पाणी जे ओला असं चिकटपणा असतो ना तो निघून गेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर दाखवते मी तुम्हाला बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 90%पर्यंत शिजवून घ्यायचे. बघा ह्याच्यातनं थोडा पण चिकटपणा जो आहे तो दिसत नाही आहे तुम्हाला, म्हणजे निघून गेला आहे. तर अशा एवढी शिजवायची आणि त्यानंतर आपल्याला आता त्याला तडका द्यायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेणार आहे. कढई स्टीलची आहे माझी, सो त्याच्यामुळे ती गरम झाली लगेचच. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी आणि जिरे. जिरे आणि मोहरी तडतडून झाल्यानंतर हिंग टाकायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण नाही टाकायचं, कारण की दही आहे त्याच्यामुळे ते दह्याला मग ते लसणाचं वेगळंच काहीतरी त्याचं हे होऊन जातं, त्यामुळे ना त्याच्यामध्ये मी लसूण नाही टाकणार. तर कांदा टोमॅटो टाकला आहे, हिंग टाकलं आहे तेलामध्ये आणि हे परतून घ्यायचे. आणि तोपर्यंत ना मी अद्रक आणि हिरवी मिरची आहे ना तर ते कुटून घेणार आहे आपल्या ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. लसूण मी त्यात ॲड करणार नाही आहे, त्याच्यामध्ये ते दह्यामुळं वास खूप खराब येतो त्याचा, त्यामुळं. तर बघा मी इथे हिरवी मिरची आणि अद्रकचं पेस्ट टाकली आहे. मिक्सरला पण करून तुम्ही टाकू शकता. तर हे परतून घ्यायचं आहे. ह्याला तेल ऑलरेडी मी थोडंसं जास्तच टाकलं आहे, कारण चालतं कधीतरी, नेहमी नेहमी आपण खात नाही एवढं तेल, पण ठीक आहे. काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर थोडंसं ॲडिशनल तेल चालू शकतं असं मला वाटतं. तर इथे मी बघा, तुम्हाला हवं तर ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट वगैरे टाकू शकता. मी टाकले, आमच्या घरी तिखट चालतं त्यामुळं. त्यानंतर आपण जे दह्याचं बॅटर बनवलं होतं ना ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि तर आता त्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर फ्लेम माझी हाय आहे आणि आपण फक्त त्याला चालवत राहायचं पटपट पटपट पटपट, कारण काय होतं ते जर असंच ठेवलं ना तुम्ही तर एकीकडे दही एकीकडे पाणी असं होतं, त्यामुळं कंटिन्युअसली आपल्याला त्याला स्टीर करायचं आहे. तर त्याच्यामुळं ते एकजीव होऊन जातं दह्याचं, म्हणजे असं बघा तुम्हाला दिसत असेल असं वेगळं वेगळं नाही झालेलं दही आणि पाणी, त्यामुळं कंटिन्युअसली त्याला आपण स्टीर करायचं, हलवत राहायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी आपण मगाशी शिजवलेली भेंडी होती ती टाकून घेणार आहोत. तर बघा भेंडी टाकल्यानंतर आपल्याला ते मस्त एक 10 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे. नंतर रेडी असणार आहे आपली dahi masala bhendi. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून, आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Okay, bye bye.